व्हॉइस एक्सपर्ट आली होती ऑस्ट्रेलियामधली आणि तिचं आणि नसीर सरांचं कायम भांडण व्हायचं ॲक्टिंगवरनं. सो ते त्यांचं त्यांचं चालायचं, आम्ही दुर्लक्ष करायचो. पण तिची एक गोष्ट त्यांनाही पटायची आणि आम्हालाही ती खूप हेल्प झाली ज्या ज्यांनी उचलली. आवाज आपण इकडनं लावतो नेहमी, आवाज ना इकडनं लावता आला पाहिजे. आवाज जेव्हा इकडनं येतो ना तेव्हा त्याचा जो बेस असतो ना तो वेगळाच लागतो. इकडनं तो खूप उपरा उपरा वाटतो, खोटा वाटतो. खोटा भारदस्त आवाज काढतात ते, हा हा खूप खोटा वाटतो हा आवाज इकडनं आला. पण त्याकरता एक सर्टन काइंड ऑफ ब्रीदिंग असतं जे ॲक्टरनी केलं पाहिजे एका. म्हणजे आपण जेव्हा ब्रीद करतो तेव्हा आपलं पोट पुढे मागे होतं किंवा छाती वर खाली होते. एक ब्रीदिंग टेक्निक आहे, खूप सोपी आहे, तुम्ही कधी ट्राय करून बघा, हळूहळू जमेल कदाचित काही महिन्यांनी. तुमच्या बरगड्या अशा आडव्या बाहेर गेल्या पाहिजेत आणि आडव्या आत आल्या पाहिजेत. आता मी ब्रेथ घेतला, माझं पोट बाहेर नाही गेलंय आणि माझं पोट पुढे आलं नाही आणि माझी छाती वर नाही गेली, माझ्या बरगड्या बाहेर फुगल्यात आणि आता मी श्वास सोडला की माझ्या बरगड्या आत जातील. ह्या बरगड्या ओपन झाल्या ना की तुमचा आवाज इकडनं निघायला सुरुवात होते. सो हा breathing exercise. So I think आवाज जो मिळाला आहे तो वडिलांकडनं मिळाला आहे, पण तो प्रोजेक्ट करेक्ट रीतीने करताना त्या बाईचा खूप मला म्हणजे उपयोग झाला, म्हणजे त्या बाईंच्या शिक्षणाचा मला खूप उपयोग झाला.